नमस्कार मित्रांनो, सुरुवातीला मुंबई बॉम्बस्फोटातील सर्व आरोपी निर्दोष सुटल्यानंतर नेमके हे बॉम्ब फोडले कोणी हा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडला. कित्येक लोक त्या बॉम्बस्फोटामध्ये मारल्या गेले तरी सुद्धा एकही आरोपी पोलिसांना सापडला नाही. जो खरा असेल किंवा जे सापडले होते त्याच्या विरुद्धला त्याच्या विरुद्ध ते सिद्ध करू शकले नाही जे गुन्हे होते ते, आणि त्यामुळे ते सुटले. आणि त्याच्या पाठोपाठ मालेगाव येथे झालेल्या बॉम्बस्फोटातील आरोपी सुद्धा आता निर्दोष सुटलेले आहेत. परंतु मालेगाव बॉम्बस्फोटाबद्दल मात्र काँग्रेसला फार त्रास झालेला आता दिसतोय. आणि एकेकाळी पी चिदंबरम यांनी भगवा दहशतवाद हा शब्द वापरलेला होता, सॅफ्रॉन टेररिझम हा शब्द वापरलेला होता. आणि आज पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहे त्यांनी भगवा म्हणण्याऐवजी सनातन किंवा हिंदुत्ववादी दहशतवाद म्हणा असं त्यांनी मीडियाला स्टेटमेंट दिलेलं आहे. आणि जितेंद्र आव्हाड यांनी सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलं असं स्टेटमेंट दिलेलं आहे. एकूणच काय तर भारतामध्ये जर सर्व धर्म समभाव जर असेल, भारतामध्ये जर धर्मनिरपेक्षता असेल आणि भारतातील लोकशाहीमध्ये प्रत्येक धर्माचा रिस्पेक्ट जर करायचा असेल घटनेनुसार, तर काँग्रेस असं शेण का खातं की ज्यामध्ये त्यांना हिंदू धर्माचा असेल, सनातन धर्माचा असेल, भगव्याचा असेल याचा इतका त्रास का होतो हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडतोय. अर्थात दहशतवाद या शब्दाबद्दल आपल्याला इथे चर्चा करायची नाहीये. त्या दहशतवादाच्या अलीकडे जे शब्द वापरले जात आहेत त्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. जर मुस्लिम म्हणून आपण धर्माला दहशतवादी म्हणत नसतील, आरोपींना म्हणतो, तसं हिंदू म्हणून जर कोणी चूक केली असेल, गुन्हा केलेला असेल, तर त्याचा अर्थ अख्खा धर्म, अख्खा समाज हा दहशतवादी कस काय होऊ शकतो? बरं, हे एखाद्या कट्टर धर्माभिमानी किंवा एखाद्या कट्टर धर्मांध व्यक्तींनी जर असे वक्तव्य केले तर गोष्ट वेगळी आहे, परंतु संविधानाने निर्माण केलेल्या लोकशाहीच्या पदावरती बसून काम केलेल्या लोकांनी अशा प्रकारची वक्तव्य करणं म्हणजे हे निंदनीय आहे. नेमकं काय घडलेलं आहे जाणून घ्यायचं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण इतिहासामध्ये थोडंसं डोकवूया. साधारणतः अकराव्या बाराव्या शतकामध्ये आपल्या भारतामध्ये इस्लाम शासकांनी हल्ले केले, लूटपाट केली आणि त्यातील काही शासक हे भारताला आपलं म्हणत भारतात थांबले आणि तिथपासून एक इस्लामिक राजवट भारतामध्ये सुरू झाली. मधल्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि या धर्तीचं, ही हिंदूंची भूमी आहे किंवा ही आपली भूमी आहे, याच्यामध्ये म्हणजे लोकशाहीचा पहिला पाया रचणारे जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे. कारण शिवाजी महाराज राजा झाल्यानंतर त्यांनी कुठल्याही धर्माला त्रास दिला नाही, त्यांनी कुठल्याही धर्माच्या विरुद्ध युद्ध केलं नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला लोकशाही पाळणारा राजा म्हणून प्रत्येक धर्माला आपल्या राज्यामध्ये स्थान दिलं आणि गैरकाम करणाऱ्या, तो आपल्या धर्माचा असो की इतर धर्माचा असो, त्याला शासन केलं. आणि म्हणून आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज हे लोकशाहीचे प्रणेते आहेत खरे. नंतरच्या काळामध्ये इंग्रज आले, ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून संपूर्ण भारतावरती त्यांनी राज्य केलं आणि ते जेव्हा आपलं राज्य इथे प्रस्थापित करत होते तेव्हा वेगवेगळे राजघराणे भारताच्या वेगवेगळ्या प्रांतांमध्ये होते आणि त्यातला बहुतांश प्रांत हा मराठा साम्राज्याच्या ताब्यात आणि पर्यायाने पेशव्यांच्या ताब्यात असं आपण त्याला म्हणू शकतो, कारण त्यावेळेस पेशवा हा सर्वोच्च होता. छत्रपती हे त्या काळामध्ये पेशव्यांच्या काळामध्ये नामधारी होते. आणि मग इंग्रजांनी सगळ्यांना हरवत हरवत मराठ्यांना देखील हरवलं. तीन युद्ध मराठ्यांविरुद्ध इंग्रज हरले आणि नंतर दुसरा बाजीराव आणि त्याचा बाप रघुनाथराव यांच्या मूर्खपणामुळे हा देश पारतंत्र्यामध्ये गेला. आता हे सगळं झाल्यानंतर जेव्हा इंग्रजांना इथे आपलं साम्राज्य उभं करायचं होतं तेव्हा त्यांना एक गोष्ट गरज भासायला लागली, ती म्हणजे जातीपातीमध्ये भांडणं लावणे, धर्माधर्मांमध्ये भांडणं लावणे. आणि एकोण म्हणजे विसावं शतक जेव्हा सुरू झालं एकोणीसशे एक, एकोणीसशे दोन, एकोणीसशे पाच नंतर साधारणतः बंगालची फाळणी वगैरे या या सगळ्या गोष्टींमध्ये इंग्रजांनी मुस्लिम नेत्यांना वेगळं पाडायचं. सुरुवातीच्या काळामध्ये इंग्रज हे हिंदू नेत्यांच्या बाजूने जास्त होते आणि मुस्लिमांच्या विरोधात होते. आणि नंतर हिंदू नेत्यांनी जेव्हा पूर्ण स्वराज्याची मागणी केली, हिंदू नेते म्हणजे ते धर्मानी हिंदू, ते सर्व समाजाला एकत्र मानणारे आणि देशप्रेमी, स्वराज्यप्रेमी ते लोक होते, पण धर्माने हिंदू आपण त्यांना म्हणू शकतो. आणि त्या काळामध्ये अगदी मोहम्मद अली जिन्ना, ज्यांनी नंतर पाकिस्तान निर्माण केला, पाकिस्तानचे राष्ट्रपिता बनले वगैरे वगैरे, हे सुद्धा सुरुवातीला हे धर्मनिरपेक्ष या स्वभावाचे होते.
आणि दिल्लीमध्ये हे सगळे लोक एकत्र राहायचे, या सगळ्या गोष्टी होत्या. परंतु इंग्रजांना कळालं की या दोघांमध्ये जर आपण फूट जर पाडली तर आपण अजून जास्त काळ भारतावरती राज्य करू शकतो. आणि त्यावेळेस त्यांनी हिंदू मुस्लिम ही विभागणी करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून आज तागायत इंग्रजांनी त्यावेळी टाकलेली धर्मांधतेची ठिणगी आपल्या देशाला आजपर्यंत जाळते, हे मात्र सत्य आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं, नंतरचा काळ थोडासा बरा गेला आणि साधारणतः एकोणीसशे ऐंशी नंतर पुन्हा एकदा देशामध्ये धार्मिक दंगे उभे राहिले. धर्माभिमान हे ते सगळं कुठली एका हाताने कधी टाळी वाजत नसते. या गोष्टीला जर मुस्लिम जबाबदार आहे असं आपण म्हणणार असेल तर त्याला अर्थात तेवढ्याच पर्यायाने हिंदू सुद्धा जबाबदार असतात. परंतु आत्ताच्या परिस्थितीत जर आपण जर बघितलं तर काँग्रेस फक्त हिंदू विरोध किंवा सनातन विरोध या गोष्टीवरती जास्त विश्वास ठेवते. अर्थात काँग्रेसने बऱ्याचदा आलट्या पलट्या मारलेल्या, काँग्रेस कधी हिंदुत्ववादी होती, परत कधीतरी धर्मनिरपेक्ष बनते, कधी मुस्लिमवादी बनते वगैरे वगैरे. परंतु मागच्या काळामध्ये जर आपण जर बघितलं तर देशामध्ये बरेच बॉम्बस्फोट झाले, अतिरेकी हल्ले झाले आणि दुर्दैवाने कुठल्या तरी एका विशिष्ट धर्माचे लोक या सगळ्या हल्ल्यांच्या आरोपामध्ये अडकत होते आणि मग तिथपासून दहशतवाद्यांचा धर्म अशा प्रकारचं एक चित्र देशामध्ये निर्माण करण्यात आलं आणि हे चुकीचंच होतं, कारण दहशतवादाला कुठलाही धर्म नसतो. दहशतवादी हा गुन्हेगार आहे आणि तो सगळ्यांचा गुन्हेगार असतो. दहशतवाद्याच्या गोळ्या धर्म विचारून लागत नाही वगैरे वगैरे सगळे जरी मानलं तरी एका विशिष्ट धर्माचे लोक हे करत असल्यामुळे देशामध्ये किंवा इतर सगळ्या धर्मांमध्ये, समाजांमध्ये एक चुकीचा मेसेज या सगळ्या गोष्टींमुळे गेला. ही वस्तुस्थिती आहे, ती आपल्याला मान्य करावी लागेल. परंतु नंतरच्या काळामध्ये देशामध्ये हिंदुत्वाची लाट आली. या सगळ्या गोष्टींना सहन केल्या जाणार नाही. अटल बिहारी वाजपेयी असतील, लालू लालकृष्ण अडवाणी असतील, प्रमोद महाजन असतील आणि हिंदुत्वाची कठोर भूमिका घेणारे बाळासाहेब ठाकरे असतील, या सगळ्यांनी धर्मनिरपेक्षता ही दोन्हीही बाजूंनी समान मानावी हे विचार मांडले आणि त्याला अर्थात या देशामध्ये चांगल्या प्रकारची मान्यता मिळाली. आणि मधल्या काळामध्ये खूप जे धार्मिक दंगली वगैरे झाल्या होत्या त्यानंतर काही काळ शांत झाल्या. परंतु या सगळ्यांमध्ये मालेगावमध्ये असेल, समझोता एक्सप्रेसमध्ये असेल, नांदेडमध्ये असेल, काही बॉम्बस्फोट झाले आणि या बॉम्बस्फोटांमध्ये काही हिंदू धर्मातील लोक आरोपी म्हणून पकडल्या गेले.
आणि साधारणतः दोन हजार सात आठच्या दरम्यान पी चिदंबरम, जे अत्यंत सुज्ञ, अभ्यासू वगैरे आपण म्हणू शकतो, या व्यक्तीने या देशात सगळ्यात पहिल्यांदा भगवा दहशतवाद हा शब्द आणला. खरं तर हा शब्द वापरणं चूक आहे. जर मुस्लिमांकडून जर काही गुन्हा घडलेला असेल तर त्याला हिरवा दहशतवाद म्हणणं जर काँग्रेसला चूक वाटत असेल तर भगवा दहशतवाद हे कुठल्या गोष्टीने ते जस्टिफाय करू शकता? आणि एका धर्माला जर कोणीतरी नाव ठेवत असेल तर तुम्ही त्याला उत्तर देण्याऐवजी, त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्याऐवजी तुम्ही दुसऱ्या धर्मीयांना इतक्या चुकीच्या पद्धतीने बोलणं हे कुठल्या नियमांमध्ये, कुठल्या लोकशाहीमध्ये आणि काँग्रेसच्या कोणत्या धर्मनिरपेक्षतेमध्ये बसतं, हा मूळ प्रश्न आहे. आणि नंतर हे भगवा दहशतवादाचं जे खूळ आहे ते इतकं लांबत गेलं आणि काल परवा आलेल्या निकालामध्ये त्या सगळ्या आरोपींना निर्दोष सोडण्यात आलं. जितका मनस्ताप मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी निर्दोष सुटल्यावर झाला, तेवढाच मनस्ताप मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी निर्दोष सुटल्यावरती सुद्धा महाराष्ट्रातल्या मनांना झालेला आहे. परंतु काँग्रेसचा प्रॉब्लेम काय? काँग्रेसला का शेण खायचंय? आपल्या देशामध्ये प्रत्येकाला आपली श्रद्धा, आपला धर्म, आपली परंपरा, आपल्या रूढी पाळण्याचा अधिकार दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारल्यावरती त्यांनी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, शीख या सगळ्यांना नीच नाही म्हटलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना समान म्हटलेलं होतं आणि सगळ्यांना आपापल्या परंपरा, रूढी, धर्म, देव याला मानण्याचा अधिकार बाबासाहेबांनी घटनेतून दिलेला आहे. आणि असं असताना प्रत्येक धर्मामध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टी असतात. असं असताना सुद्धा आज पृथ्वीराज चव्हाण सारखा मुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती भगवा म्हणण्याऐवजी हिंदुत्ववादी दहशतवाद म्हणा, सनातन दहशतवाद म्हणा, यांना लाज वाटली पाहिजे हे सगळं बोलताना. का आम्ही हिंदुत्ववादी, आम्ही काय दहशतवादी आहोत? दोन लोकांनी चूक केली असेल आणि सरकार तुमचं होतं, पोलीस तुमचे होते, गृह मंत्रालय तुमचं होतं, पृथ्वीराज चव्हाण तुमच्या पोलिसांनी त्यावेळेस चुकीचे लोक अटक केले असतील किंवा त्या लोकांविरुद्ध योग्य पुरावे तुम्हाला गोळा करता आले नसतील, दोन्ही होऊ शकतं. आम्ही हे म्हणणार नाही की हा बॉम्बस्फोट यांनी केलाच नव्हता का, कोर्टात तर ते आता सिद्ध झालेलं आहे. परंतु तरी सुद्धा आपण सत्य बोलायचं जर ठरवलं तर मग सरकार काँग्रेसचं होतं, मग तुम्ही काय शेण खात होते का? तुम्हाला बॉम्ब स्फोटामधल्या आरोपींच्या विरुद्ध पुरावे गोळा करता आले नाही. सुशील कुमार शिंदे त्यावेळेस या सत्तेमध्ये होते, मग ते काय शेण खात होते का? त्यांना या लोकांविरुद्ध पुरावे गोळा करता आले नाही. मग तुम्हाला हिंदुत्ववादी लोकांबद्दल बोलण्याचा अधिकार कोणी दिला? जर तुम्ही एखाद्या समाजाचे जर नेते जर असतात, तुम्ही कुठलेही राजकीय नेते नसतात, तुम्ही कुठल्याही संविधानिक पदावरती कधीही काम केलेलं नसतं, तर एक वेळ आम्ही तुम्हाला समजून घेतलं असतं तुम्ही कुठल्या तरी एका धर्माची बाजू मांडणारे आहात. पण तुम्ही सत्ता उपभोगायची आणि कुठल्या तरी एखाद्या या समाजातील गटाबद्दल इतके घाणेरडे विचार स्वतःच्या डोक्यामध्ये ठेवायचे, याचा अर्थ तुम्ही सत्तेत असताना किती त्याचा गैरवापर केला असेल. तुमच्या डोक्यातील ही गटारगंगा तुम्ही किती चुकीच्या पद्धतीने त्या काळात वापरली असेल, याची आम्हाला आज लाज वाटते. धर्म कुठलाही असो, जर ते चूक आहे तर त्याला चूक म्हटलंच पाहिजे. परंतु याचा अर्थ त्या एका आरोपीच्या जातीवरून, धर्मावरून अख्ख्यांना तुम्ही जर असं म्हणणार असाल तर हे चूक आहे. त्याच्यात जितेंद्र आव्हाड वारंवार बरळत असतातच. खरं तर आमचे विचार नवीन आहेत, रूढी परंपरांना न धरणारे आहेत, पण याचा अर्थ असा नाहीये की आम्ही कुणाचाही डिसरिस्पेक्ट करावा. मी एखादी गोष्ट मानतो की नाही मानत हा झाला वेगळा भाग, परंतु एखाद्याचा अनादर करणे, अपमान करणे हे मात्र चूक आहे. आणि एवढ्या मोठ्या पदावर बसून जर तुम्हाला हे जर कळत नसेल तर याचा अर्थ काँग्रेस जाणून बुजून शेण खाते का? काँग्रेसला नेमकी कोणती मतपेढी सांभाळण्यासाठी ते हे करताय, हा प्रश्न महाराष्ट्राला पडतोय. यानंतरही अशा घटना घडतील, परंतु या सगळ्या गोष्टींना धर्माच्या आणि जातीच्या नजरेतून बघणं, मग याच्यामध्ये फरक काय राहिला? उद्या भाजप जर मुस्लिमांना नाव ठेवत असेल आणि तुम्ही जर हिंदूंना नाव ठेवत असाल तर तुम्ही दोघंही एकच माळीचे मणी झालायत. असंच होईल ना. तुम्ही भाजपला का नावं ठेवतात? तुम्हाला आम्ही मतदान का करायचं? कारण भाजप कुठल्या तरी एका धर्माची बाजू घेतोय, मग तुम्ही काय वेगळं करताय? तुम्ही पण कुठल्या तरी एका धर्माची बाजू घेण्यासाठी दुसऱ्या धर्माला बदनाम करताय आणि त्यामुळे हे अत्यंत घाणेरडं, निंदनीय आहे. एखाद्या संवैधानिक पदावरती राहणाऱ्या व्यक्तीने हे बोलणं अत्यंत निंदनीय आहे. एखाद्या मुस्लिम धर्मगुरूंनी हे बोललं असतं तर आम्ही हे मान्य केलं असतं, कारण होऊ शकतं इतर धर्माबद्दल राग द्वेष बाळगण्याची त्यांच्यामध्ये ती क्षमता असू शकते किंवा ते ते बाळगू शकतं, याचा आम्हाला त्रास होण्याचं कारण नाही. तसंच एखादा हिंदू कट्टर धर्मांध हिंदू असेल तर त्यांनी एखाद्याबद्दल जर राग बाळगला असेल, आता आपण मनात काय बाळगायचं याबद्दल तर नाही बोलू शकत ना, खरं तर तसं करणं गुन्हा आहे आणि हाच गुन्हा हे संवैधानिक पदावरती मुख्यमंत्री पद भोगलेले लोक करतायत.
आणि अशा अशा लोकांना आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसवलं याची आम्हाला आज लाज वाटते. एकूणच धर्म कुठलाही पूर्ण बरोबर आणि कुठलाही धर्म हा पूर्ण चुकीचा असू शकत नाही. धर्म नावाची कुठली गोष्ट नसते. धर्मातील लोक तो धर्म कसा आहे हे ठरवत असतात आणि त्यातील काही लोक चूक किंवा बरोबर असू शकतात, परंतु याचा अर्थ त्या एखाद्या गोष्टीला मानणारे, त्याला फॉलो करणारे सगळेच चुकीचे असं जर तुम्ही म्हणणार असाल तर हे निंदनीयच आहे पृथ्वीराज चव्हाण बाबा. एकूणच या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही अगदी योग्य मांडणी केलेली आहे तर हा व्हिडिओ पृथ्वीराज चव्हाणांपर्यंत पोहोचवा. आणि अजूनही जर तुम्ही आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन अभ्यासपूर्ण, माहितीपूर्ण, विचारपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.